Rahaupdatenews.
एकोप्याने राहत आलो आहे आणि राहू. चाळीसगाव तालुक्यात शंभर वर्षांची परंपरा चालत आली आहे. इथे हजरत पीर मुसा कादरी बाबा, पाटणादेवी, विविध सामाजिक धार्मिक स्थळे आहेत. सर्वांना मानणारा वर्ग आहे. कोणी समाजाच्या नावावर गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नये व आम्ही लागूही देणार नाही, असे चाळीसगाव शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष वसीम शेख चेअरमन यांनी बोलताना सांगितले आहे. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळ तालुका अध्यक्ष मुराद पटेल, सचिव अजीज खाटीक, शहर अध्यक्ष सलमान खान, सचिव वसीम शेख, संघटक फिरोज शेख कादरी, बाबा कुरेशी, अलीम शेख आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी डीवायएसपी अभयसिंग देशमुख, चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांचे वसीम चेअरमन यांनी शांतता ठेवण्याकामी आभार व्यक्त केलेत. प्रतिनिधी विजय गायकवाड.
चाळीसगाव शहरामध्ये गेल्या दोन दिवसापासून वातावरण खराब आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशालगड या कोल्हापूर गावामध्ये अत्यंत वाईट घटना घडल्यामुळे अ, गृहमंत्री यांनी दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्याची आमची समाज बांधवांकडनं विनंती. आम्ही विष्णुरतन डॉक्टर साहेब बाबा बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानच्या कायद्यानुसार आम्ही काम करणारे आहेत, संविधानवर चालणारे लोक आहेत. आणि माझी विनंती आहे समाजकंटकांना, आमचा चाळीसगाव तालुका शंभर वर्षापर्यंत आजपर्यंत इथं कोणत्या प्रकारचा गालबोट लागलेला नाही. कोणता समाजकंटक याला जर गालबोट लागण्याचा प्रयत्न करत असेल, आम्ही त्याला यशस्वी होऊ देणार नाही. माझी मुस्लिम मराठी बांधवांना अशी विनंती आहे, तुमचा व्यक्तिगत राजकारण, व्यक्तिगत भानगड सोडून या विषयाला तुम्ही तोंडावर आणू नका आणि चाळीसगाव शहर पोलीस प्रशासनाच्या पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही शांततेच्या मार्गाने आमचं निवेदन दिलेलं आहे. आणि वेळोवेळीला आमचे संदीप पाटील साहेब, पोलीस ऑफिसर डेप्युटी साहेब यांनी आम्ही सूचना दिलेल्या त्या आरोपींना तात्काळ आणून यांनी कारवाई केली. त्याबद्दल आम्ही अल्पसंख्याक मुस्लिम मंडळ व मी शिवसेना अल्पसंख्याक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या या वतीने आम्ही यांचा आभार व्यक्त करतो. आणि परत मी सर्व समाज कंटकांना आवाहन करतोय, तुम्ही हे लक्षात घ्या का हे चाळीसगाव तालुका शंभर वर्षाचा इतिहास आहे. पाटणादेवी मुसा कादरी बाबा याचे एक एक आपली संदेश आहे, याला गालबोट लागण्याचं काम करू नका. जो जो कोणी करत असेल त्याला कोणत्याही समाजाचा पुढारी, भाऊ, नातेवाईक, कोणी राजकीय माणूस त्याला पाठबळ देण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला आपला तालुका सुफलम सुंदर ठेवायचा असेल तर सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याची दखल घ्यायला पाहिजे. मी एवढी तुम्हाला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.